काही त्यांचे लोक कसे की संघर्ष योद्धा म्हणून, हो आहे तर संघर्ष योद्धा, पण तू कसली ग समाजसेविका? सगळा समाज तर दादांच्या पाठीमागं आहे, दादांच्या विचाराशी सहमत आहे. तू एकटी मात्र समाजसेविका नाही, विशिष्ट एका पक्षाची सेविका आहेस बरं का. पक्षसेविका, समाजसेविका नाही. कारण समाज तर सगळा बाजूला आहे, समाजाला तर तुझं काय पटत नाही. जर तुझं पटलं असतं तर तुझ्या आंदोलनाला ढिगभर लोक आली असते की, पण नाही, 10 लोकांना सुद्धा तुझं म्हणणं पटूनी, 10 लोकांनी तुला येऊन या आंदोलनाला. ह्याच्यातच असं सांगतात म्हणे जरांगे पाटलांचे समर्थक वगैरे काही की पेजला फॉलो करा, लाईक करा, तुमचं एक लाईक महत्त्वाचं आहे. हो, काही लोक असतात ना तुझ्यासारखे, ते मग मीडियावाले पोचू नाही देणं, रेंजमध्ये प्रॉब्लेम आहे, हे सगळे लपडे चालतात ना, म्हणून आम्ही आमचे चॅनल चालवतोय लगेच आणि आमच्या चॅनलवर टाकतोय दादांचं. आणि एक लाईक करा, फॉलो करा म्हणणं चुकीचं नाही. तू तर नेहमी सांगते हा व्हिडिओ इथपर्यंत पोचला पाहिजे, व्हायरल करा, लाईक करा. आणि जरांगे पाटील ही समाजासाठी लाईक करा, फॉलो करा किंवा त्यांचे समर्थक किंवा त्यांचे जे कोण पत्रकार आहेत किंवा त्यांनी जे कोणी यूट्यूब अकाउंट खोलले असतील तर हे समाजापर्यंत व्हिडिओ पोहोचण्यासाठी लाईक करा म्हणतात. पण एक गोष्टीचं भान ठेव की लाईक करा, फॉलो करा म्हणत असताना असं म्हणत नाहीत 100 लाईक झाले की मी माझी कंबर दाखवते, 200 लाईक झाले की मी माझी छाती दाखवते. परत म्हणजे लाईक, आता लाईकसाठी कंबर दाखवणारी तू आणि तू लाईकची फॉलोची भाषा करती. अरा रा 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 रा, आम्ही पाहिलंय किती बी लाईक करा, कंबर दाखवते आणि वरून स्पष्टीकरण काय तर तो व्हिडिओ कट करून टाकला. मला कुणीतरी विचारलं होतं की तुमची कंबर काय म्हणून सांगितली. मग कुणीतरी सांगताना हे बी सांगितलं होतं का की कमरेच्या लाईक नावाखाली तू लाईक मिळव? त्याला वेगळ्या प्रकारे उत्तर देऊ शकत होती, त्याची आई बहीण काढू शकत होती की बाबा तुला लाज नाही वाटत का रे माझी कंबर विचारतो, किंवा एखाद्या बाईला की तुला लाज वाटत नाही का तू महिला असून कंबर विचारती, हे उत्तर देऊ शकत होती. पण अक्षरशः 100 लाईक झाले की टेपनं कंबर मोजणारी तू, टेपनं छाती मोजणारी तू, आणि तू लाईकच्या आणि शेअरच्या गोष्टी करती. अरे माहितीये का, ह्यांना कळायला लागलं की पैसे देऊन आपण लोक आणतो, गर्दी दाखवू शकतो. मग कुठं म्हणे जरांगे पाटलांच्याच गाड्या तिथं थांबतात आणि मग गर्दी दाखवतात, हो का? पण आत्ता जे चालू आहे, इतकाली जेवण बनवून घ्यायले, इतकाली खाद्यपदार्थ बनवून 29 तारखेला की पैसे देऊन विकला जाणारा माझा समाज नाही बाई, पैसे देऊन विकली जाणारी तू आहेस. पैशासाठी कंबर दाखवणारी, पैशासाठी छाती दाखवणारी, आणखीन काही काही पैशासाठी दाखवणारी तू. आता तुझा एक मागं प्रश्न होता की जो आंदोलनाला पुणेमध्ये आलेला मराठा समाज हा बुधवार पेठेत गेला, तू तिथं काय करत होती? तुझा तिथं मुक्काम कसा काय होता बुधवार पेठेत? तुला कसं दिसलं की ही लोक बुधवार पेठेत गेलते?
तुला कसं कळलं? म्हणजे तुझी तिथं हजेरी होती, तू तिथं होतीस. जाऊ दे काही, शेवटी पैसा महत्वाचा आहे ग. झालं हं? आता महत्वाचा मुद्दा, पैसे देऊन तुम्ही लोक आणू शकताय, पण पैसे देऊन लोकांचे लाईक आणि कमेंट म्हणजे पहिलं मत, मताचा विषय. पैसे देऊन तुम्हाला मत नाही देऊ शकत. मत म्हणजे कोणते मत, तर लाईक आणि कमेंट. तर मी एक पब्लिकला विनंती करते, जरा लाईक आणि कमेंट तुम्ही फेसबुक पेज आहे ना स्पष्ट मत लाईव्हला, मस्त कमेंट आहेत बरं का. आणि त्याचे मी माझ्या यूट्यूब चॅनलला ना प्लीज जरा शॉर्ट व्हिडिओ जाऊन बघा पब्लिकनं, म्हणजे लक्षात येईल पब्लिकच्या की कमेंट काय आहेत. लाईक आणि कमेंट विषय ती निघला म्हणून सांगते, काय भारी कमेंट आहे तो. असं वाटतं नाही कमेंट करणाऱ्याला सगळ्याला बोलवावं आणि मस्त चहा पाणी करून टाकावं, होऊ दे एकदा खर्च. अशा कमेंट आहेत. अरे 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 अरे, लय लोक चांगला विचार करतात तुझ्याविषयी, कमेंटमधून दिसून आलंय. आणि मी त्या कमेंट टाकल्यात बरं का, व्हिडिओ करून स्क्रीन रेकॉर्ड करून टाकले फेसबुक पेजच्या कमेंटचं, जरा बघा म्हणजे लक्षात येईल पब्लिकच्या पण. म्हणे काय की मोठमोठ्या सभा घेताय आणि सभेमध्ये सांगताय की मनोज दादाच्या पेजला लाईक करा, कमेंट करा, तुमचं एक लाईक, हो पब्लिकचं एक लाईक महत्त्वाचं आहे. आणि सांगतेत म्हणजे ही काय वाईट नाही किंवा नवीन नाही. आता तुझ्यासारखं ह्याच्या आधी पण मी सांगितलंय, परत एकदा सांगते, तुझ्यासारखं तर नाही. मी माझी कंबर दाखवते, मला 100 लाईक पूर्ण करा. मी माझी छाती दाखवते, मला 200 लाईक पूर्ण करा. मी माझं अमकं दाखवते, टमकं दाखवते, वरलं दाखवते, खाल्लं दाखवते, 1000 लाईक पूर्ण करून टाकावं. काय हरकत आहे? एक नुसतं फक्त बटन दाबायचं आणि लाईव्ह तमाशा बघायला काय हरकत आहे? कंबर, पोट, पाठ सगळं घ्या बघून, फक्त लाईक करा. असं जरांगे पाटलांनी नाही बरं का केलेलं. की लाईक करा. सबस्क्राईबचा अर्थ काय होतो? सबस्क्राईब केल्यानंतर आपले विचार, आपला व्हिडिओ समोरच्याच्या पर्यंत पोहोचतो. मग ती सबस्क्राईब करा कशासाठी? तर की बाबा जरांगे पाटील सध्या काय काम करत आहेत पब्लिकला दाखवण्यासाठी सबस्क्राईब. लाईक कशासाठी? तर जरांगे पाटलांचं कार्य किती पब्लिकला पटतंय ह्याच्यासाठी. कमेंट कशासाठी? तर जरांगे पाटलांचे विचार समोरच्याला पटतेत का नाही हे लिहून येतं म्हणून कमेंट. पण तुझ्यासारखं नाही ग, छाती दाखवायचे लाईक, पोट दाखवायचे लाईक, पाट दाखवायचे लाईक आणि कंबर दाखवायचे लाईक, असं नाही केलं जरांगे पाटलांनी, बिलकुलच नाही. आणि आता राहिला प्रश्न जरांगे पाटलांवर पाठीमागच्या व्हिडिओत एक बोट उचललं होतं ह्याच बाईनं, ह्याच पादऱ्या नंगीनं. तर काय बोट उचललं होतं तुम्हाला सांगते, की महाराजांच्या समोर बसतो आणि शिवीगाळ करतो ह्याच्या आईला. आता हिच्या तोंडात ही शिवी आहे बरं का, पाठीमागं छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे आणि स्वतः एक लेडीज असून पाठीमागं महाराजांची मूर्ती असताना जर ही ह्याच्या आईला, आता ह्याच्या आईला म्हणजे कुणाच्या, तर पाटलांच्या का, तर जरांगे पाटलांच्या पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा म्हणले म्हणून हिनं ह्याच्या आईला. आता तृप्ती देसाई हिच्यावर हिनं एक बोट उचललं, ही बाई आहे का बाबा माहीत नाही म्हणून. आता ह्याच्या आईला माईला म्हणणारी तू, आता तू बाई आहे का बाबा हे तुलाच माहिती. आणि राहिला प्रश्न जरांगे पाटलांवर बोट उचललं होतं की जरांगे पाटील महाराजांच्या मूर्तीसमोर बसून शिवी देतात. आता तू काय केलं ग बाई, ज्ञान सांगी लोकाला आणि शिंबूड आपल्या नाकाला. तू पण ह्याच्या आईला असं म्हणली ना तर स्पष्टपणे मागं महाराजांची मूर्ती दिसते, ह्याचं तरी तुला भान आहे का? कसं असतं ना, लोकाकडे एक बोट दाखवताना स्वतःचे चार बोट हे स्वतःकडेच असतात बरं का. काय काय कळणं झालंय मला तर. ह्या सगळ्या गोष्टी कळण्यासाठी डोकं लागतं, पैसा नाही बरं का. आणि तू पैशासाठी करते, डोक्यानं चालत नाही, त्यामुळे ही तुझ्या डोक्याच्या बाहेरच्या गोष्टी आहेत, तुला कळणारच नाही. आहे ना पेज चालवणारा, त्यानं तर दणकाच लावला म्हणून दादाच्या पेजला लाईक करा अमकं तमकं. चायला चायला बरं का. नाही करा बाबा, लाईक करा. नाही हो, दुःख ह्याच गोष्टीचं आहे हो. दादा शरीर दाखवून लाईक मागत नाहीत, समाजासाठी कार्य केलेलं लाईक मागतात. एक वेळा दादाच्या पेजला फॉलो नाही केलं तरी चालेल, लाईक नाही केलं तरी चालेल, पण लाईव्ह प्रदर्शन बघण्यासाठी ना ह्या बाईच्या पेजला फॉलो करा, लाईक करा, कारण हिने शरीर दाखवती बरं का. तुम्हाला फुकटमध्ये बघायला भेटतो बगैर पैशाचं, तर अवश्य करा. म्हणे तर गर्दी नसती, ह्यांना गाड्या थांबवाव्या लागतात, गावठाण आलं शहर. अगं मूर्ख बाई, जरांगे पाटील ज्या गावामध्ये गेले बी नाहीत ना त्या गावातून भरपूर गाड्या निघल्यात, भरपूर लोक निघलेत, स्वतः खायचं प्यायचं बनवून घेऊन निघलेत, त्यामुळे त्यांना गरज नाही. ही तुला गरज आहे गर्दी दाखवण्याची, का तर तुझ्या मागं कुणी येतच नाही. तू पैसे देऊन पण कुणी येत नाही. लोक काय विचार कर, अरे बापरे ही नासकी बाई आहे, आपण जर हिच्या मागं गेलं तर आपली पण इज्जत कमी होईल, म्हणून लोक तुला येत नाही. तू नको लोड घेऊ. ते दादांचं गाड्या दाखवायच्या का नाही दाखवायच्या का हे ते बघतील. तर गर्दी नाही, जाणाऱ्या येणाऱ्या गाड्या थांबवल्या. हो ग बाई, अगदी तुझ्यासारखं. तू कसं मुंबईला आंदोलनाला गेल्यावर तुझ्या मंडपाखाली फक्त तू बनवलेले पोस्टर होते, गर्दी नाही. मग तू काय केलं, गर्दी दाखवण्यासाठी जे पोलिसांचं स्टेज असतं ना त्या स्टेजवर जाऊन उभं राहिली, माझ्या पोलीस बांधवांना बहिणीला भेटली आणि ती गर्दी तू दाखवली, अगदी तुझ्यासारखंच बरं का.
डोळेवर तुझे चष्मा आहे ना, तुला तसंच दिसणार. नाही, आजचा विषय काय आहे? तुम्ही कुठल्या लढाईत गेला होतात, कुठल्या मोहिमेवर गेला होतात, ती मोहीम तुम्ही जिंकली होती. हो, माझा पण आजचा विषय तोच आहे. तू अशी कोणती समाजाची सेवा केलीस, असं कोणतं समाजाचं भलं केलंस, असं कोणतं सामाजिक कार्य केलंस? हे तर तू काही केलंच नाहीस. पण समाजसेविका आहे मी ह्या नावाखाली मात्र कितीतरी बायेचे संसार मोडायला बसली होतीस, कितीतरी बायेच्या चारित्र्यावर डाग लावले होतेस, कितीतरी बायकांना तू बदनाम केलेला आहेस. स्वयंघोषित सेविका. काय ते ही करतात, काय ते ती करतात, काय ते तोंड करतात. बाई बाई बाई, अगं तू व्हिडिओमध्ये जरी बोलायली तरी तुझं तोंड सगळ्या ठिकाणी वाकडं होतं ग बाई बाई बाई. आणि तू दुसऱ्याच्या तोंडाचं बघती. आणि काय ही नाटकपंथी बाई बाई. आता हिचे नाटकपंथी कमी आहेत का हो? सगळ्याच्या आयुष्याची हिनं जे हिच्या सहवासात जाईल ना त्याच्या आयुष्याची पुरी वाट लावली नाटकपंथी करून. आणि कोणते तरी गृहस्थ होते, त्याचा व्हिडिओ बघत होती आणि व्हिडिओ बघत असताना हिनं त्या व्हिडिओमध्ये बोललेलं त्या गृहस्थाला ऐकू गेलं बरं का. हिनं काय म्हणली की ते व्हिडिओ काहीतरी महाराजांचे हे मूर्तीचं हे झालेलं सांगत होते, तर मी म्हणले की ह्यांना त्याच्यातलं एवढं तरी काय कळणार आहे का? बरं, तुला कळलं ना, मग तू काय प्रयत्न केलेस? त्यांचं सोड, तुला कळलं ना, तू काय प्रयत्न केलेस, तू काय केलंस? आधी स्वतः कर्तृत्व दाखव आणि मग कुत्र्यासारखं भुंक. समाज येईल तुझ्या मागं पण हं? असं मुंबईचं आंदोलन फेल नाही जाणार बरं का. तुमच्या सांगण्याची पद्धत एवढी सुंदर आहे ना, पण ह्याला फक्त एवढंच येतं की मारूनच टाकीन, कानपाडतच टाकीन, अमकं करीन टमकं करीन, म्हणजे पुढचं टॅम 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 काहीतरी बोलली, बडबड केलं. पण बरं, मग तुला काय येतं? जरांगे पाटलांना फक्त मारून टाकीन, हानीन मारीन, चापट देईन, कानपाडीन एवढं येतं. तुला काय येतं? एखादी बाई जर तुझ्यावर काय बोलली तर त्या बाईचं इकडं लपडं होतं, त्या बाईचं तिकडं लपडं होतं, तिनं असं केलं, अमकेनं तिकडं केलं, ह्याच्या बायका तिकडं गेल्या, त्याच्या बायका तिकडं गेल्या, आंदोलनाऱ्याला येणाऱ्याच्या बायकांकडे हे आलं, कोणत्या तरी भाभीच्या घरी तिसराच येतो. हो का गं बाई? म्हणजे तुझ्या नजरेत काय ठीक आहे, जरांगे पाटील मी हानन मारन कानपाडन म्हणते, तू काय म्हणती? म्हणजे तुझी नजर तीच आहे ग, तुझ्या मनात नेहमी तेच, शरीराची भूक, बाकी काही नाही. हाच दोष आहे तुझा. ह्याला काही येत नाही दुसरं. शरद पवार बाबाला वाटलं की कुठंतरी हा आपला पक्ष वाचवल म्हणून शरद पवार बाबा नाचवतो, आणि तुला कोण नाचवतं? कुणाला तरी हे असंच वाटलं, कुठल्या तरी एका विशिष्ट पक्षाला काय वाटलं की आपण हिला जरांगे पाटलांच्या विरोधात भुंकायच्या पेट्या खोके दिले की कुठंतरी आपल्या पक्षावर लोकांचा विश्वास बसेल म्हणून तुला उभं केलं नाचायला. पण तू खालून वरून फाटेपर्यंत नाचली तरी समाजाचा तुझ्यावर विश्वास नाही बसला. मग शेवटी तुला काय वाटलं की जसं जरांगे पाटलांनी आंदोलन उभं केलं की जरांगे पाटलांच्या मागं कोट्यवधी लोक जातात, तसं तुझ्या पण मागं लोक येतील म्हणून तू आंदोलन उभा केलं. त्याला नाव काय दिलं?
की ज्या पीडित महिला आहेत त्या पीडित महिलाला नाही न्याय भेटत नाही म्हणून मी न्याय देण्यासाठी आंदोलन करते. त्याच्यात पोस्टर कोणते? फक्त तुला केलेल्या कमेंटचे. पोस्टर कोणते? तुला केलेल्या ट्रोलचे, तुला केलेल्या कमेंटचे. बाकी पीडित महिलांचं तुला काही घेणं देणंच नव्हतं. पण तू एवढं फाटस्तोर नाचली, आंदोलन केलं, पण पीडित महिलांनी ओळखलं की अरे अशीच आहे ही, ही अशीच आहे, म्हणून तुझ्या मागं कुणीही आलं नाही. आणि एवढं केल्यानंतर मग जो विशिष्ट पक्ष आहे, हे पक्षाच्या लक्षात आलं, त्या पक्षातलं एक जण सुद्धा तुला भेटायला आलं नाही. मग तू काय केल्या? आत्महत्येच्या धमक्या. जर मला नाही भेटायला तर मी रॉकेल ओतून पिटवून घेते, मी अमकं करते टमकं करते, तरी पण तुझ्याकडं कुणी आलं नाही. मग काय, गुंडाळला का अशा गाड गबाड आणि लावला पायन आली पळून. हा बघा, हा आजचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, खूप महत्त्वाचा आहे. हा लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. कसं की फडणवीसनं, देवेंद्र फडणवीसनं उभा केलेल्या माणसाला निवडून द्यायचं नाही, पण यानं उभा केलेल्या माणसाला निवडून द्यायचं. हा व्हिडिओ जुनाच आहे बरं का हिचा. आता विचार करा, जरांगे पाटलांनी कुणालाच उभं केलं नाही, उभंच केलं नाही, निवडून द्यायचा संबंधच आला नाही. नंतर जेव्हा पाटलांनी उभं केलं नाही, नंतर हिनं काय प्रयत्न केला, समाजाला भडकवण्याचा प्रयत्न केला की काही जणांनी आपलं हे नुकसान केलं उभं राहण्यासाठी, ते नुकसान केलं आणि बघा तुम्हाला उभं केलं नाही. आता ह्याच्या आधी ही काय बोलत होती की फक्त पाटलांनी उभा केलेल्या माणसांना निवडून द्यायचा, हे महत्त्वाचा मुद्दा. मग फडणवीसनं उभा केलेला मराठाच माणूस पण का नाही निवडून द्यायचं? अगं बाई मूर्ख बाई, पाटलांनी कुणाला उभंच केलं नाही ना पण. आणि पुन्हा वरून भुंकायला लागली की उभं केलं नाही, उभं केलं नाही, सगळ्यांनी आपलं नुकसान केलं, हे केलं, ते केलं, नोकऱ्या सोडल्या तरीसुद्धा त्यांच्या नोकऱ्या गेल्या, अमकं झालं टमकं झालं, उभंच केलं नाही. दोन तोंडी. अगं एका तोंडानं अन्न खाती त्याच तोंडानं जरा खरं बोलत जा. हा महत्त्वाचं की काल मी एका एका कार्यकर्त्याची पोस्ट पाहिली की आपल्या माणसाने फसवलं तरी चालेल, पण आपल्याच माणसाला निवडून द्या, भाजपच्या माणसाला निवडून द्यायचं नाही. ह्याच्यात महत्त्वाचं काय वाटलं बाई तुला? हा डोकं आहे का तुला? डोकं, डोक्यात काय भुस्सा भरलाय का? आम्ही शेण म्हणत नाही बरं का, भुस्सा म्हणते. डोकं आहे का तुला? अगं कुठलेही पक्षाचे लोक प्रचार करताना हेच सांगत फिरतात, जे जे ज्या ज्या पक्षातले असतील ना ते ते लोक हेच सांगतात की समोरच्या पक्षातल्या लोकांना निवडून नका देऊ, आम्ही हे करू ते करू ते करू. आणि शेवटी जरांगे पाटलांनी दाखवलं की मी निस्वार्थी आहे. जरांगे पाटलांनी त्यांचा व्यक्ती उभाच नाही केला. मग तुझी खालीवरी फाटायली परत, कारण तुझा डाव फसला, तू समाजाला असं भडकवलं होतंस. परत तुला वाटलं की अरे आपण तर आता वेगळं बोललो, ह्यानी उभाच कसं नाही केलं, तिथं बी तुला मिरच्या लागल्या. मला सांगा, महाराष्ट्रामध्ये ब्राह्मणाचे आमदार खासदार किती आहेत हो?
30% असतील. 60-70% तर मराठीचेच आहेत ना. मग तुम्ही कसं काय फडणवीसवर खापर फोडताय? आली जातीवादी कुत्री शेवटी जातीवरच आणि ओरडून सांगते की मी जातीवाद नाही करत. हं? जातीवाद करणाऱ्याला चड्डी फाटेस तर मारू. हो का? मग आता ही तुझा काय, आता तुझी फाडली पाहिजे, मारलं पाहिजे मग फाटोस तर तुला. हां, नाही, आपण जेव्हा उभं राहतो हे कुठल्या जातीचं आहे हे महत्त्वाचं नाही, तर तो माणूस योग्य आहे का, तो माणूस व्यवस्थित दिलेला कारभार चालवेल का, ही महत्त्वाचं असतं ग बाई. कुठल्या जातीचा आहे ही नाही.